जय श्री स्वामी समर्थ. आयुष्यात तुम्ही असं बना की लोकांना वाटलं पाहिजे, याच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे बाबा, याच्याकडे बघून ह्याच्याकडे काहीतरी घेण्यासारखं आहे असं वाटलं पाहिजे. असं काहीतरी बना. तुमचं काम असू दे, नोकरी असू दे, बिझनेस असू दे, काही असू दे, त्याच्यामध्ये तुमचा शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे लोकांनी तुमच्याकडे बघून इम्प्रेस झालं पाहिजे. लोकांना असं वाटलं पाहिजे, बाबा याच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे, याच्याकडून काहीतरी घेण्यासारखं आहे, असं वाटलं पाहिजे. असाच तुमचा शंभर टक्के त्या कामामध्ये देण्याचा प्रयत्न करा. आणि त्यामुळे काय होईल, तुम्हाला मान आपोआप भेटेल, मागून भेटत नसतो की कुठल्या बाजारात विकतही भेटत नसतो. मान हा मान हा आपल्या कर्तृत्वानं आपोआप भेटतो. दुसरं म्हणजे तुम्ही स्पष्ट आणि सडेतोड राहा. एखादी गोष्ट तुम्हाला पटली नाही, एखादी विचार तुम्हाला पटले नाही, तर तुम्ही तिथल्या तिथं उत्तर द्या. उत्तर देताना मात्र तुमच्या बोलण्यामध्ये विश्वास आणि नम्रपणा असला पाहिजे. स्वतःमध्ये स्पष्ट बोलण्याची हिंमत असू द्या, कारण घाबरून वागणाऱ्या, घाबरून बोलणाऱ्या लोकांना दाबून ठेवणं लोकांना खूप सोपं जातं. घाबरट लोकांना दाबणं खूप सोपं आहे, पण जे हिमतीने स्पष्टपणे बोलतात त्या लोकांना दाबताना, दाबून बोलताना लोक विचार करून बोलतात. म्हणून आपलं बोलणं स्पष्ट आणि स्पष्ट असावं. आपण काय कोणाचं खायला जात नाही, कोण काय आपलं घर चालवत नाही, मग आपण का घाबरायचं? आपल्या मनाला ती गोष्ट नाही पटत तर तिथल्या तिथं उत्तर द्यायचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही घाबरून दबून राहाल तर तेवढं समोरची व्यक्ती तुम्हाला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करेल. सडेतोड उत्तर द्याल तर तो तुम्हाला हजार वेळा बोलताना विचार करेल. दुसरं म्हणजे सर्वाशी प्रेमाने राहा. तुम्ही सर्वाशी प्रेमाने राहाल तर तेही लोक तुमच्याशी प्रेमाने राहतील. तुम्ही समोरच्याला मान द्याल तर तेही लोक तुम्हाला मान देतील. तुम्ही समोरच्याशी वाईट वागाल, अपमान कराल तर तुम्हालाही परत तेच भेटणार आहे. प्रेमाने राहणाऱ्या, सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहणाऱ्या लोकांना सगळीकडे मान इज्जत भेटते. चिडचिड आणि दुष्टपणे वागणाऱ्या लोकांना कोणीही चांगलं म्हणत नाही, प्रत्येकजण त्याला नावं ठेवत राहत. आणि प्रेमाने अनेक नाती, अनेक माणसं मिळवता येतात. प्रेमाने काही नाते अशी मिळवता येतात की त्या नात्यामध्ये आपल्याला कधीही अपमान होऊ शकत नाही, अशी नाते आपल्याला मिळवता येतात. आणि प्रेमाने आणि मिळून मिसळून राहणाऱ्या व्यक्तीला सगळेच पसंत करतात, सगळ्या लोकांनाच आवडतात. आणि अशा व्यक्तीकडे पाहिलं की असं वाटतं की त्याच्याकडून काहीतरी घेण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे. म्हणून तुम्ही नेहमी प्रेमाने, आनंदाने, सगळ्यांनी मिळून मिसळून सगळ्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करा.